विद्यमाने आज जे आपल्या क्रीडा स्पर्धा चालू आहे, त्याच क्रीडा स्पर्धेला सदिच्छा भेट देणारे रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्री अस्वादजी पाटील तसेच माजी सरकार्यवाहक महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन अस्वादजी पाटील यांचं स्वागत बिपिन टेमकर यांच्या हस्ते. स्वागत सन्मान अस्वादजी पाटील यांचं. दादा, सन्मान करताना बिपिन टेमकर अस्वाद पाटील यांचं. असं समोर कर. त्याचबरोबर रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे खजिनदार तसेच माजी सरपंच वाघोडे श्री जगदीशजी पाटील यांचा सन्मान जालेंद्र टेमकर यांनी करावं. हे बघ. सन्मानाचं प्रतीक म्हणून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह. धन्यवाद, धन्यवाद सर. पुन्हा एकदा मैदानाकडे वळूया आपण. मैदानामध्ये वृतीक्षा स्पोर्ट्स क्लब आणि सुवर्ण गणेश दिवेआगर यांच्यामध्ये जी उपांत्य फेरीची लढत चालू आहे, त्यामध्ये दिवेआगर संघाकडून चढाई करताना चढाई दाखल, प्रत्युत्तर.
प्रत्युत्तर वैष्णवी पाटील. बोनस मारण्याचा प्रयत्न दिवेआगर संघाच्या पटांगणामध्ये वैष्णवीचं. तिने रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघामध्ये प्रतिनिधित्व केलेली ही वैष्णवी पाटील वृतीक्षा स्पोर्ट्स संघाची खेळाडू आणि बोनस गुणाची कमाई करून मागे परततोय. टाइम घेतलेला आहे दिवेआगर संघाकडून एक, त्याला प्रतिउत्तर दिवेआगर संघाची खेळाडू 5 नंबरची खेळाडू अतिशय सुंदर बोनस मारण्याचा प्रयत्न उजव्या कोपऱ्यामध्ये आणि मध्येच हुलकावणी देण्याच्या प्रयत्नात सुंदर चढाई, एक गुणाची कमाई करून मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर वैष्णवी. वैष्णवी सुद्धा एक गुणाची कमाई केलेली आहे. त्याला प्रत्युत्तर दिवेआगर संघाच्या खेळाडूने 2 गुणाची कमाई केलेली आहे. वारंवार चढाई करणारी 5 नंबरची खेळाडू अतिशय सुंदर या स्पर्धेमध्ये खेळ केला अशी ही दिवेआगर संघाची खेळाडू, त्याला प्रत्युत्तर वैष्णवी पाटील. आणि सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण वैष्णवीला दिवेआगर संघाकडून झालेलं आहे. पुन्हा एकदा दिवेआगर संघाची खेळाडू 3-1 अशी चढाई, वारंवार चढाई करणारी खेळाडू 3-1 अशी चढाई, अतिशय चपल आणि तिने 1 गुणाची कमाई केली आहे. त्याला प्रत्युत्तर वृतीक्षा स्पोर्ट्स कडून 5 नंबरची खेळाडू आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण दिवेआगर संघाकडून वारंवार होत आहे. एक श्रीवर्धन तालुक्यातील मातबगाव संघ आणि त्याला प्रत्युत्तर गतवर्षी रायगड जिल्हा संघाचं प्रतिनिधित्व केलेली खेळाडू किशोरगड उत्कृष्ट अशी 2 गुणाची कमाई करतोय वृतीक्षा स्पोर्ट्स कडून. दिवेआगर विरुद्ध वृतीक्षा स्पोर्ट्स, त्याला प्रत्युत्तर दिवेआगर संघाची 2 नंबरची जर्सी परिधान केलेली खेळाडू डाव्या कोपऱ्यात बोनस मारण्याचा प्रयत्न आणि 1 गुणाची कमाई करून मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर टाइम ऑफ घेतलेला आहे दिवेआगर संघाकडून. वृतीक्षा स्पोर्ट्स कडून मल्लिका शिंदे सुंदर अशी चढाई करून 2 गुणाची कमाई केलेली होती अशी मल्लिका शिंदे. पुन्हा एकदा दिवेआगरच्या पटांगणामध्ये उजव्या कोपऱ्यात हात मारण्याचा प्रयत्न आणि बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बोनस गुणाची कमाई करून मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर एक दिवेआगर संघाची उत्कृष्ट चढाई बहादर, जिने या स्पर्धेमध्ये आपलं संघ सेमीफायनल पर्यंत पोहोचवले आणि उत्कृष्ट खेळाचा प्रदर्शन करून दाखवलेली अशी ही 5 नंबरची खेळाडू. मध्येच बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बोनस गुणाची कमाई करून मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा मलिका शिंदेची चढाई. उलटी लात मारण्याचा प्रयत्न, बोनस मारण्याचा प्रयत्न, मागे परततोय. अदिती पानवलकरची चढाई दिवेआगर संघाकडून. उत्कृष्ट चपल खेळाडू, उत्कृष्ट साईड मारली आणि एक गुणाची कमाई करून मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा मलिका शिंदे. उजव्या कोपऱ्यात बोनस मारण्याचा प्रयत्न आणि मध्येच हात मारण्याचा प्रयत्न मलिकाचं. आणि 2 गुणाची कमाई केलेली आहे. आदिती पानोलकर ही गतवर्षी रायगड जिल्हा किशोर गटाचं प्रतिनिधित्व केलेले खेळाडू, उत्कृष्ट चपल आणि प्रत्येक चढाईस बोनस गुणाची कमाई करतोय, प्लस उत्कृष्ट कोपरारक्षक अशी आदिती आणि वैष्णवीची एक सुंदर टॅकल, सक्सेसफुल टॅकल वैष्णवीला दिवेआगर संघाकडून. त्याला प्रत्युत्तर वृतीक्षा स्पोर्ट्सकडून एक उत्कृष्ट कोपरारक्षक बोनस गुणाची कमाई करून मागे परततोय. तिला प्रत्युत्तर आदिती पानोलकर. अतिशय चतुर खेळाडू, जिने रायगड जिल्ह्याचे अनेक मैदानं गाजवले अशी खेळाडू प्रत्येक चढाईस बोनस गुणाची कमाई करतोय. त्याला प्रत्युत्तर मलिका शिंदे.
मल्लिका शिंदेचा सुद्धा बोनस मारण्याचा प्रयत्न आणि मध्येच लात मारून, सुंदर अशी लात मारून एक गुणाची कमाई केली. टच केलं लातेनं आणि आपल्या संघासाठी गुणाची कमाई करून मागे परतली. त्याला प्रत्युत्तर वारंवार चढाई करणारी आदिती पानवलकर. उत्कृष्ट चपल अशी चढाई आणि एक गुणाची कमाई करून मागे परततोय. आदितीची एक उत्कृष्ट अशी चढाई पुन्हा एकदा, त्याला प्रत्युत्तर वैष्णवी. हिने सुद्धा बोनस गुणाची कमाई केलेली आहे. त्याला प्रत्युत्तर आदिती पानवलकरचं. गाव. वैष्णवीने सुद्धा एक गुणाची कमाई करून मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर आदिती. आदिती पानवलकरची बोनस मारण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट अशी मल्लिकाची बॅक होल्ड केलेली आहे. मल्लिकाने एक उत्कृष्ट टॅकल, उत्कृष्ट रायडरला उत्कृष्ट चढाई बादरने पकड केली. पुन्हा एकदा मल्लिका. ओ नो, उत्कृष्ट जम्प मारण्याच्या प्रयत्नात आपल्या उत्कृष्ट टॅकल दिवेआगर संघाकडून मल्लिकाचं. त्याला प्रत्युत्तर दिवेआगर संघाचे खेळाडू आणि एक गुणाची कमाई करून मागे परतते. त्याला प्रत्युत्तर वैष्णवी. बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बोनस गुणाची कमाई करून मागे परततोय वैष्णवी. त्याला प्रत्युत्तर आदिती. हा सामना वैष्णवी विरुद्ध आदिती आणि मल्लिका यांच्यामध्ये रंगतोय. एक जबरदस्त फॉर्ममध्ये असलेली आदिती उजव्या कोपऱ्यात हात मारण्याचा प्रयत्न.
आणि मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा वैष्णवी. प्रत्येक चढाईस वैष्णवी बोनस गुणाची कमाई करतोय आणि मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर आदिती. 5 विरुद्ध 1 आणि आदितीची सुंदर अशी टॅकल, प्रत्युत्तर पुन्हा एकदा वैष्णवी. उत्कृष्ट बोनस मारण्याचा प्रयत्न आणि एक गुणाची कमाई करून मागे परततोय. जबरदस्त सामना पाहायला मिळतोय. वृतीक्षा स्पोर्ट्स विरुद्ध सुवर्णगणेश दिवेआगर. आणि मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर वृतीक्षा स्पोर्ट्सची खेळाडू मलिका. लात मारण्याचा प्रयत्न आणि जम्प मारताना ती टॅकल झालेली आहे, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारी 2 नंबरची खेळाडू. आत्ता चाललेली देणगी मान्यवर श्री प्रसाददादा भोईर, शिवसेना संपर्क प्रमुख पनवेल कर्जत पेण यांच्याकडून मंडळ. शेवटली 5 मिनिटं, 26-20, 26 दिवेआगर आणि 20 वृतीक्षा स्पोर्ट्स पेण. आता या सामन्याला चुरस निर्माण होत आहे. वैष्णवी आणि मल्लिका बाहेर असल्या कारणास्तव चढाईची मदार कोपरा रक्षक 10 नंबरची खेळाडू हिच्यावर आलेली आहे. ती बोनस मारण्याचा प्रयत्न आणि एक गुणाची कमाई करून मल्लिकाला जीवदान दिलेलं आहे. पुन्हा एकदा तिसरी चढाई आदितीची, उत्कृष्ट बोनस मारण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बोनस गुणाची कमाई करून मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर मगाशी सक्सेसफुल झालेली चढाईबद्दल आणि एक गुणाची कमाई करून पुन्हा एकदा आपल्या संघाची पिछाड कशी कमी करता येईल याचा प्रयत्न करताना वृतीक्षा स्पोर्ट्स संघाचे खेळाडू. बोनस मारण्याचा प्रयत्न. यांनी सुद्धा रायगड जिल्ह्याच्या कबड्डी टीममध्ये निवड झालेली आणि बोनस गुणाची कमाई करून मागे परततो आणि पुन्हा एकदा 2 गुणाची कमाई करून मागे परततोय, नाही 1 गुणाची कमाई करून मागे परततोय. एक सुंदर अशी लढत पाहायला मिळतोय दिवेआगर विरुद्ध वृतीक्षा स्पोर्ट्स. स्पर्धा चालू होतोय. एक गुणाची कमाई करून मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर आदितीचं. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे आणि आदितीची चढाई अतिशय सुंदर अशी चढाई आदितीची, त्याला प्रत्युत्तर मलिकाचं आणि मलिकाने गुणाची कमाई करून मागे परततोय. आणि तिची चढाई त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा मलिका, मलिकाची चढाई आणि उत्कृष्ट टॅकल दिवेआगर संघाकडून पाहायला मिळतंय.
सुंदर क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहायला मिळतोय श्री गणेश दिवेआगर संघाकडून. पुन्हा एकदा काही क्षण आणि चढाई वैष्णवीची. वैष्णवीला ऑलरेडी मार लागलेला आहे, जिने या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट चढाया आणि पकडीचा नमुना, पकडीचं.